व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचं एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचं ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
बुलढाणा जिल्ह्यातील विवेकानंद आश्रम हिवरा बुद्रुक येथील कोराडी प्रकल्पात प्रवाशी नाव चालवून उदरनिर्वाह करणाऱ्या गुलाबराव भाऊराव कांबळे या वृद्ध इसमाकडून नाव चालवण्यासाठी वारंवार लाखो रुपये उकळण्यात आले. त्यानंतरही त्यांची नावं प्रकल्पातून फेकून देत चालवण्यास मनाई केल्याने त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची पाळी आली आहे. शासनाकडे पैसे भरावे लागतात ही कारणे सांगून संस्थेच्या काही भ्रष्ट कर्मचाऱ्यांनी अनेक वेळा त्यांच्याकडून पैसे वसूल केले. परत पैशांची मागणी केली असता त्यांनी अगोदरच दिलेले आहेत सांगितल्यावर सुद्धा त्यांनी दमदाटी करून त्यांची नावं जबरदस्तीने प्रकल्पाबाहेर फेकण्यात आली. त्यामुळे त्यांच्या कुटुंबावर उपासमारीची पाळी आल्यामुळे झालेल्या अन्यायाविरुद्ध दाद मागण्यासाठी गुलाबराव कांबळे या वृद्ध इसमाने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. गेल्या 4 दिवसांपासून त्यांच्या पोटात अन्न पाणी नसल्याने या वृद्धांची तब्येत खालावली असून त्यांचं कमी जास्त जर झालं या अमानवीय कृत्यासाठी जबाबदार कोण, असे प्रश्न सामाजिक कार्यकर्ते आणि लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केले आहेत. त्यांची प्रकृती खालावलेली असताना आतापर्यंत सुद्धा पाटबंधारे विभाग तथा बुलढाणा प्रशासनाकडून त्यांच्या उपोषणाची कोणतीही दखल घेतली गेलेली नाही. गुलाबराव कांबळे यांनी विवेकानंद संस्थेच्या लोकांना लाखो रुपये दिलेले आहेत. त्यांच्या पावत्या त्यांच्याकडे आहेत, तरीही या संस्थेचे लोक त्यांना वारंवार मानसिक त्रास देऊन पैशांची मागणी करीत आहेत. ते कांबळे यांना सांगतात की तुला कोराडी प्रकल्पात नाव चालवायची असेल तर शासनाकडे पैसे भरावे लागतात. विवेकानंद संस्थेच्या लोकांकडे पैसे जमा कर, तुला आम्ही त्याच्या पावत्या देतो, असे सांगून शासनाच्या नावाने लाखो रुपये विवेकानंद संस्थेच्या लोकांनी गुलाबराव कांबळे यांच्यापासून घेतलेले असल्याचं कांबळे यांचे आरोप आहेत. हे लोक शासनाकडे पैसे भरत नाहीत, स्वतः अपहार करतात आणि नंतर परत पैशांच्या मागण्या करीत आहेत, हे कांबळे यांच्या लक्षात आलेले आहे. वास्तविक पावत्यानुसार त्यांच्याकडे रक्कम बाकी नसताना सुद्धा विवेकानंद संस्थेकडून त्यांना मानसिक त्रास देणे सुरू होते. एकंदरीत भ्रष्ट कारभार पाहता त्यांनी कंटाळून त्यांना पैसे देणे बंद केले. 4 दिवसांपासून पोटात अन्न नसतानाही या वृद्धांची दखल घेतली जात नाही. मानवतावादी दृष्टिकोनातून त्यांच्या तक्रारींवर तात्काळ कारवाई करून त्याला न्याय द्यावा अशी मागणी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे खामगाव येथील संघटन प्रमुख पत्रकार जगदीश अग्रवाल, सागर मोदी, पंजाबराव देशमुख, वाजिद पठाण परभणी, जिल्हाध्यक्ष संभाजीराव टाले, प्राध्यापक मोहम्मद फारुख, रामराव देशमुख आणि पदाधिकाऱ्यांनी केली आहे. गुलाबराव कांबळे यांनी सांगितले की त्यांनी आतापर्यंत 2 वेळा उपोषण केले. एकदा आत्मदहनाचे निवेदन दिले होते, परंतु वारंवार तक्रारी केल्यावरही पाटबंधारे विभागाचे काही मुजोर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांची कोणतीही दखल घेतली नाही. पाटबंधारे विभागाचे काही अधिकारी, कर्मचारी आणि विवेकानंद संस्थेचे कर्मचारी हे परस्परांच्या पंचरंगी पार्टीतील सवंगडी आहेत. त्याच्यासाठी ते आपले खर्च आणि मधुर संबंध सांभाळण्यासाठी या प्रकल्पात नाव चालवणाऱ्यांकडून लाखो रुपयांची रक्कम अनाठाई घेत असतात. हेच भ्रष्ट लोक मौसर भाऊ असल्याने त्यामुळे कुणाच्याही तक्रारीची दखल घेतली जात नाही. माझ्या जीवनाचं अंतिम उपोषण मी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालू केले आहे. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. नंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनातच जीवन संपवणार असा इशारा गुलाबराव कांबळे यांनी दिला. माझ्या जाणाऱ्या जीवाची जबाबदारी विवेकानंद संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, पाटबंधारे विभागाचे अधिकारी, कर्मचारी आणि विवेकानंद आश्रम शाळेतील पोलीस कर्मचाऱ्यांवर राहील. माझ्या मृत्यूनंतर या सर्वांवर सदैव मनुष्यवधाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत, त्यांना नोकरीतून कायमस्वरूपी बडतर्फ करण्यात यावं, अशी शेवटची इच्छा व्यक्त करणारी मागणी गुलाबराव कांबळे यांनी केली आहे. प्रतिनिधी स्वप्नील देशमुख, बुलढाणा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Savdhan Hindusthan News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.